नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायचं आहे गणपतीनिमित्त घरगुती मुलींचा डान्स. पहा किती सुंदर साड्या घालून अगदी गणपतीसमोर डान्स केलेला. तुम्ही नक्की पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. इतका भारी डान्स करतायत, नटून थटून साड्या वेगवेगळ्या प्रकारच्या आवडीने. एरवी तर ड्रेसच घालतात, पण असं काही आपले पारंपरिक समारंभ असले, गणपती म्हणा, नवरात्री किंवा असे काही गौरी गणपतीचा सण अगदी भारी आनंदात उत्साहात साजरे करतात. ह्या महिलांना इतका आनंद होतो वेगवेगळ्या प्रकारचे डान्स आणि पारंपरिक गाणी ह्याच्यावरती उत्साहामध्ये डान्स केलेला जातो. तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. नक्कीच तुम्हाला आवडेल हे असे छान पारंपरिक खेळ बघायला आणि डान्स इतका सुंदर वाटतो का आपलं मन भारावून जातं. महिलांना आणि मुलींना खूप सारे डान्स करताना पाहून खरंच खूप बरं वाटतं. तुम्हालाही असं काही वेगळ्या प्रकारचे डान्स वगैरे आवडलं तर नक्कीच तुम्ही तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा. आणि गणपती डान्स छान झालेला आहे. पहा, तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला परत सांगते, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. वेगवेगळ्या प्रकारची गाणी आहेत, पण आपण यूट्यूबला अपलोड करू शकत नाही, कारण यूट्यूबची गाणी वेगळी असतात आणि आपण जे डान्स करतो ती गाणी वेगळी असतात. म्हणून फक्त तुम्ही.